नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
SIT तुम्ही एका सामाजिक कार्यकर्त्यांवर तिथं जर करत असाल तर एकदा पेपर फुटीच्या बाबतीत करा, जे प्रोजेक्ट बाहेर गेले त्याच्या बाबतीत गेला. एखादा आमदार गोळीबार करतो, गोळीबार केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात अतिशय खालच्या पातळीवर जाऊन काही गोष्टी तो बोलतो, त्याची SIT तुम्ही लावा. आणि ज्या ज्या SIT याच्या आधी लागल्यात त्या SITचं काय झालं ह्याचा तरी अभ्यास करा. का इथं मांडायचा मुद्दा SIT बनवायची सगळं विसरून जायचं. अध्यक्ष महोदय, जो लाठीचार्ज झाला त्याच्या SIT बद्दल काय झालं? महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला, तिथं 14 लोक दुर्दैवाने मृत्युमुखी पडले, त्या SITचा अध्यक्ष महोदय काय झालं? तर मग SIT form करायची असेल तर पूर्णत्वात न्या. तुम्ही आमच्यावर जर काय तिथं क्लेम करत असाल तर आमचं म्हणजे SIT कशाला, ज्युडिशियल एन्क्वायरी करा अध्यक्ष महोदय. पण असं फक्त राजकीय दृष्टिकोनातून SIT form करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने सामान्य लोकांसाठी SIT form करून त्याच्यावर मार्ग निघावा अशीच विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.